Rahaupdatenews.
Chalisgaon पोलिसांनी नॅशनल उर्दू हायस्कूलमध्ये मुलींमध्ये केली जनजागृती. जळगाव पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव पोलिसांनी येथील नॅशनल उर्दू शाळा व मराठी इंग्लिश मीडियम शाळेत 12 ते 18 वयोगटातील विद्यार्थिनींसाठी जनजागृती अभियान घेत मार्गदर्शन केले. सुरक्षिततेचे भयचक्र भेदण्यासाठी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने पुढाकार घेतला आहे. आपल्या समाजातून पुरोगामी बदल घडून आले तरी दुर्दैवाने स्त्री म्हणजे उपभोग्य वस्तू या दृष्टीने पाहणाऱ्यांची संख्या आजही लक्षणीय आहे. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणाहून जाणाऱ्या मुलींची छेडछाड, पाठलाग करणे, वाईट नजरेने बघणे अशा अनेक घृणास्पद घटना वारंवार उजेडात येत आहेत. हल्ली कोवळ्या वयात मुली पळून जाण्याचे प्रमाणही वाढले आहे आणि अशा गोष्टींचा अनुभव या वयातच येत असल्याने शालेय विद्यार्थिनींमध्ये असुरक्षिततेचे भयचक्र भेदण्यासाठी चाळीसगाव शहर पोलीस हे विद्यालयात जाऊन जनजागृतीपर अभियानाचे आयोजन करीत आहे. जाणीव या विषयावर शाळेतील विद्यार्थिनींना व्याख्यान देऊन चांगले व वाईट कसे ओळखायचे, मुलींनी कसे वागायचे, समाजात सुरक्षित कसे राहावे, विचार, संस्कार, भय, स्पर्श, प्रलोभन, आकर्षण, वर्तणूक, व्यसन या विषयांवर मुलींचे आत्मभान जागृत करून त्यांना स्वतःची ओळख करून देण्यासाठी प्रबोधनपर व्याख्यान देण्यात येते. तसेच मुलींकडून येणाऱ्या तक्रारींची दखल घेऊन लवकरात लवकर त्या सोडवण्याचा प्रयत्न पोलीस दलातर्फे करण्यात येणार आहे. चाळीसगाव additional SP Kavita Nerkar, DYSP Rajesh Singh Chandel, police निरीक्षक किरणकुमार कबाडी व अधिकारी, पोलीस कर्मचारी यांनी काम पाहिले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
पण ती मुलगा होता कोण? तिचीच मैत्रीण मुलगी. ते एके दिवस तिने सांगितलं, मला तुला भेटायचंय, त्या मुलाला. तर मुलगा होती हिचीच मैत्रीण. तो बोलला, नाही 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 नाही, भेटू नको, मी अजूनपर्यंत इकडे नाही आहे, आता तिकडे आहे, नंतर येईन जेव्हा परत साताऱ्याला तेव्हा तुला सांगेन वगैरे. नाही, ती बोलते असं नाही, मला तुला भेटायचंय. म्हटलं कधीपासून सांगते? 3 महिन्यापासून सांगते भेटायचंय भेटायचंय, आता तर मला भेटायचंच आहे. आपल्यात I love you I love you share झाले, मग आपण भेटलं का नाही पाहिजे? तर तो ते तर आहे, मी भेटीन असंच तो टाळत होता. तेवढ्यात तिने एक धमकी दिली. तर ती धमकी मस्तीमध्ये दिली तिने की तिला वाटेल हा भेटेल, तू भेटला नाही ना तर मी चिटिंग अशी केस म्हणे नोंद करीन की भेटत नाहीये मला. पण ते त्या मुलीने मनावर घेतलं की खरंच जरी पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि ही जर कंप्लेंट उघडकीस आली, मैत्रीण आहे ते वेगळं, पण पोलीस काय ट्रीट करणार चीटिंग म्हणून.
आपने जो वर्ड लिखे, आपने जो वर्ड लिखे 10वीं तक के, वो उस जवाब में आएंगे नहीं।
अगर तीन या चार वर्ड आ गए तो you are very good student. हमने वैसे ही पढ़े. पांच आ गए, ठीक यानी अच्छे स्टूडेंट, और 8-10 वर्ड आ गए, बेस्ट. इतना आसान है, कॉम्प्लिकेट नहीं करना, लेकिन 3 घंटा उठना नहीं है. वहां को बोलने का है, किसको बोलने का है? मैं बैठ रही हूँ, मुझे उठाओ. क्लास में अगर कोई बातें करता है, पोलाइटली हाथ करके ऊपर बोलो कि इसको क्लास के बाहर निकालो. साइलेंट में ही पढ़ाई होती है. जिंदगी में ध्यान में रखो, ये जो अभी क्या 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 चल रहा है ना, पढ़ाई उसमें नहीं होती. साइलेंट, जितना साइलेंट उतना आपका ब्रेन एक्टिव. फैन का भी आवाज होना चाहिए.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.